Jalgaon जिल्हा बँकेनं शेतकऱ्यांच्या कर्जावरील व्याज माफ करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शून्य टक्के दरानं शेतकऱ्यांनी आपलं कर्ज फेडून पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज वाटप करण्याचा निर्णय हा जिल्हा बँकेनं घेतलाय. दरम्यान केळी आणि कापूस पिकासाठी जिल्हा बँकेनं कर्जाची मर्यादा वाढवली असून बँकेच्या या निर्णयामुळे मात्र जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. याबाबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजय पवार यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
Jalgaon जिल्हा बँकेने शेतकऱ्यांच्या थकीत कर्जाबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने शेतकऱ्यांच्या थकीत कर्जावरचं व्याज जे आहे ते जिल्हा बँकेने माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. एकंदरीतच या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष संजयजी पवार सर आहेत. ज्या पद्धतीने आपण हा जो निर्णय घेतलेला आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हा निर्णय जो आहे तो बँकेने घेतलेला आहे?
गेल्या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये जळगाव जिल्हा बँकेने बँकेच्या सभासदांनी जे कर्ज घेतलं एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये, ते कर्ज फेडीसाठी शून्य टक्के व्याजदराने शेतकऱ्यांनी कर्ज भरावं मार्च एप्रिलमध्ये, आता मार्चमध्ये, आणि पुन्हा शेतकऱ्यांना कर्ज वाटप करावं असा एक महत्त्वपूर्ण निर्णय जळगाव जिल्हा बँकेने घेतलेला आहे.
या निर्णयाच्या उद्देशाने अनुषंगाने जे आहे जळगाव जिल्ह्यात प्रामुख्याने केळी असेल, इतर फळबागा पिकं असतील, यावरती देखील वाढीव कर्ज देण्याचा जो एक महत्त्वाचा निर्णय यामध्ये पाहायला मिळतोय.
जळगाव जिल्हा हा केळी पिकवणारा प्रदेश आहे. केळी आणि कापूस हे दोन नगदी पिकं पक पिकवणारा हा प्रदेश आहे आपला जळगाव जिल्हा. त्याचा विचार करता जळगाव जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती होते. त्या समितीने निर्णय घेतला की केळी पिकासाठी जवळपास एक लाख पंधरा हजार हेक्टरी आणि कापूस पिकासाठी हेक्टरी बागायत कापसासाठी जवळपास पंचावन्न हजार रुपयेची मर्यादा जळगाव जिल्हा बँकेने वाढवलेली आहे. अतिशय चांगला निर्णय जिल्हा बँकेने घेतलेला आहे. पण शेतकऱ्यांची मागणी होती की ही वाढ पंचवीस टक्क्यापर्यंत झाली पाहिजे, परंतु जिल्हाधिकारीच्या समितीमध्ये ही वाढ केली जाते.